धुळवडीच्या दिवशी कडवंचीत मायलेकाचा तलावात बुडून मृत्यू. जालना तालुक्यातील कडवंची परिसरातील वाडी येथे गुरांना पाणी पाजण्यासाठी शेततलावावर गेलेल्या मायलेकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज धुळवडीच्या दिवशी दुपारी घडल्याने गावात शोककळा पसरली आहे. आज धुळवडीचा सगळा सकाळी रंग खेळून उत्साह साजरा केला जात असताना समाधान वयवर्ष एकवीस हा आपल्या आई सौमित्रा माणिकराव वानखेडे वयवर्ष बेचाळीस सोबत शेतात गेले होते. दुपारी आपल्या जनावरांना पाणी पाजण्यासाठी दोघे शेततळ्यावर गेले, मात्र पाण्याच्या मोटारीने एअर पकडल्याने मायलेक एअर काढत असताना सौमित्राबाईचा तोल गेल्याने ती तलावात पडली. आईला वाचवण्यासाठी समाधानने तलावात उडी मारली, मात्र दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. बराच वेळ दोघे दिसत नसल्याने शेतातील लोकांना दोघांचेही शव तलावात आढळून आले. शेतकऱ्यांनी दोघांचे शव पाण्याबाहेर काढून रुग्णालयात हलवले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. मायलेकांचे शव उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवले. ऐन धुलिवंदन सणाच्या दिवशी घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे कडवंची गावावर शोककळा पसरली आहे.